चला इकडे बघा, इयत्ता पाचवीचा सांकेतिक भाषा उदाहरण संग्रह दहा पॉईंट तीन. आता जे जे प्रश्न तुम्हाला कठीण वाटले तेच घेणार हा. चला, हा येतोय तुम्हाला? हा आला का तुम्हाला? पहिला प्रश्न आला का? इकडे लक्ष द्या बघा, एका सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी चिन्हे दिलेली आहे. म्हणजे हे अक्षर असेल, न साठी कोणतं चिन्ह वापरले आहे? प्लस. न साठी कोणतं चिन्ह वापरले आहे? प्लस. हॅलो, नाही नाही, इनिशियल स्टँडर्ड आताची तू दुसरीला टाकत असेल तर दुसरी असं. हा, सहावीला आहे तर मग सहावी, सहावीला. हो ना, इनिशियल स्टँडर्ड सहावी. हा, इकडे लक्ष द्या, तुम्हाला पण आहे, पाचवीचा आहे, पण तुम्ही पण लक्ष द्या आठवीवाल्यांनी. न साठी कोणतं चिन्ह वापरलंय? प्लस, बेरजेचं. प साठी वजाबाकीचं, न साठी भागाकार, असं. ठीक आहे. आता तुम्हाला सोपा काय शब्द बनवायचा आहे? सोपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कसा लिहिणार? सोपाचा विरुद्धार्थी शब्द कोणता?
कठीण
कठीण. मग तुम्हाला काय शब्द बनावा लागेल?
कठीण.
कठीण. मग क साठी काय आहे? क, क साठी काय आहे? गुणाकार. मग हा गुणाकार, करेक्ट.
हो.
ठ, ठ साठी काय आहे?
गोल.
गोल, असा गोल वर्तुळ, बरोबर. ठ ला विलांटी की नाही? ठ ला दुसरा ई आहे, कोणता? दुसरा ई म्हणजे हा, बरोबर. म्हणजे असं असं. हा, आणि नंतर काय? न बाणाचा म्हणजे हा,
चौथा.
असं ऑप्शन शोधायचं.
चौथा.
समजलं आता?
हो.
हे आलंय का तुम्हाला?
हो.
आलंय तुम्हाला? नव्हतं आलं, तुम्ही सोडवलंच नाही अजून. खूप आळसपणा करते बरं का. उद्यापासून तर सुरुवात करणार. कालपासून हा शब्द कसा लिहिणार? कोणता शब्द? आता हे येईल तुम्हाला. क ला आ जोडायचा, क दिसतोय का? क, बरोबर. त्याला आ, आ कुठे आहे? काना. कानाला काय घेतलाय? असा डबल दिलाय. समजलं की नाही? नाही, ल शोधायचा, सोपं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. हा येतोय तुम्हाला? अरे याच्यात प्रश्नच नाही काढले यांनी, प्रश्न नाही लिहिले याच्यावर त्यांनी.
हो सर, येतो. सर, चौथा तिसरा येतो, पाचवा नाही.
अच्छा, हे चिन्ह इकडे घेतले आणि त्यांनी हे इकडे दिले ना.
चौथा तिसरा आला का?
आपण काय करूया आता याला माहिती का?
चौथा चौथा चुकला.
कॉपी नाही होणार का? कॉपी करू आपण, थांबा. कॉपी नाही होत नाही तिथे.
हा प्रश्न आहे ना तिसरा, पण त्याच्यासाठी चिन्ह इकडे आहे ना. ठीक आहे, चला. त्यांनी काय केलं, चिन्ह दुसरीकडे साईडला टाकलं आणि याच्यात वेगळं, मग कसं काय समजणार आता? कारण आता आपल्याला परत परत उलट सुलट करावं लागेल. ठीक आहे, कोणता शब्द बनवायचा आपल्याला? रणकंदन ना, रणकंदन. मग आपण दुसरी साईड परत ओपन करू. ठीक आहे, रण कंदन बरोबर शब्द आहे काय? हा बघा, न बाणाचा वगैरे चेक करा. मग आता बघा, र साठी काय आहे? ट्रायंगल, बरोबर. न बाणासाठी काय आहे? असा स्टार आहे. क, क कुठे आहे? क साठी चौरस, त्याच्यावर टिंब आहे, त्याच्यावर अनुस्वार आहे. अनुस्वारासाठी काय आहे? असा. The, the साठी काय आहे? ही असं आडवा हाफ सर्कल, बरोबर, अर्ध वर्तुळ. आणि न नळाचा असा, बरोबर. असा ऑप्शन चेक करायचं, बरोबर. असा ऑप्शन कुठे चेक करायचं? तुमच्या प्रश्नामध्ये. <laughs> आता प्रश्न इकडे आपला समजला का तुम्हाला?
सर तिसरा आहे. तिसरा मी बोलते.
मग हे येईल ना तुम्हाला?
सर सर चौथा पण आला.
चला,
चौथ्याचं उत्तर.
चौथा पण बनवता येईल तुम्हाला.
हो.
चिन्ह दिले त्याच्यावरून तुम्हाला शब्द बनवायचा आहे.
सर पण चौथा.
हा चला, पाचवा आला तुम्हाला.
नाही.
हा हे बघा, नीट लक्ष द्या आता, तुम्ही पण लक्ष द्या. पाचवं बघा, मकर हा शब्द असा बनवतात, सफर हा शब्द असा बनवतात, हा, आणि कफन हा शब्द असा बनवतात. तर फरक हा शब्द कसा लिहिणार? आता अशा वेळेस काय करायचं माहिती का तुम्ही? याच्यामध्ये मकर आणि सफर मध्ये कॉमन कोण दिसतोय तुम्हाला?
र.
र. कोण कॉमन आहे? र. र आणि इथं पण र. आणि चिन्हांमध्ये कोण कॉमन दिसतंय?
अ गोल. गोल. गोल.
त्रिकोण भरलेला आहे, एक एक रिकामा आहे, कॉमन नाही त्याला म्हणताय. गोल, दोघीकडे गोल आहे की नाही? म्हणजे र साठी कोणता अक्षर आला आता इथं? गोल. आला लक्षात? र साठी कोणता अक्षर शोधला आपण? चिन्ह गोल म्हणजे वर्तुळ. आता असं करूया, सफर म्हणजे दुसरा शब्द आणि हा कफन, याच्यामध्ये कोण कॉमन आहे? सफर आणि कफन मध्ये फ कोण कॉमन आहे? फ कोण कॉमन आहे? इथं पण फ आहे आणि इथं पण फ आहे. आणि चिन्हामध्ये कोण कॉमन आहे? इथं आणि इथं कोण कॉमन आहे सांगा याच्यात? भर डार्क त्रिकोण, भरलेला त्रिकोण.
त्रिकोण.
बोलता काय तुम्ही?
बघ नाही त्यांनी फ साठी कोणतं चिन्ह निघालं? त्रिकोण, तो पण कसा भरलेला असं कळलं. त्याच्यानंतर असं करा, पहिला आणि तिसरा शब्द घेऊ आपण. आधी काय घेतलं? पहिला आणि दुसरा घेतला, नंतर दुसरा आणि तिसरा. आता काय करायचं? पहिला आणि तिसऱ्यामध्ये कोण कॉमन आहे?
क क
क कॉमन आहे. कोण कॉमन आहे?
क.
क. मग क इथं पण आहे, क इथं पण आहे, आणि कोण कॉमन आहे?
सर त्याच्यामध्ये त्रिकोण.
त्रिकोण. म्हणजे क साठी कोणतं अक्षर आलं? सॉरी, क साठी कोणतं चिन्ह आलं? त्रिकोण. आपल्याला शब्द कोणता शोधायचा आहे? फरक कसा बनवणार. आता फ शोधलाय की नाही आपण? फ साठी काय काढलंय? हा असा त्रिकोण, तो भरलेला, बरोबर ऐक. र साठी काय काढला होता? वर्तुळ.
चौ
आणि क साठी काय काढला आपण? त्रिकोण. समजलं कसं शोधायचं? कॉमन शोधायचं. कॉमन कोणाकोणामध्ये कॉमन शोधायचं? पहिल्या आणि दुसरा, नंतर दुसरा आणि तिसरा, आणि शेवटी पहिला आणि पहिला आणि शेवटचा तिसरा. अशामध्ये कॉमन शोधून तुम्ही ते चिन्ह ओळखू शकता आणि मग शब्द बनवू शकता.
सर सातवा पण आहे.
समजलं का? अशा वेळेस कधी कधी काय देतात माहिती का? आता बघा, हा न इथं कोण उरलाय फक्त? आता न कोण उरलाय? न. आणि याच्यामध्ये कोणतं चिन्ह उरलंय फक्त? हेच उरलंय, म्हणजे न साठी हे. असं पण तुम्ही ओळखू शकता. समजलं की नाही? इथं पण तुम्ही बघा, फ पण ओळखला गेला, र पण ओळखला गेला, उरला कोण? स. इथं कोण उरलंय? हा उरलाय फक्त, म्हणजे स साठी हा. फोटो कसले फोटो? ठीक आहे, चला समजलं का तुम्हाला हे?
हो.
इथं सांगा मला, मग इथं सांगा मला म साठी कोणता अक्षर येईल सांगा. म साठी, म साठी हा चौ चौकोन, हा चौकोन, चौकोन, येस.
चौकोन.
अजून कोणता आला नव्हता सांगा. सहावा आला?
सहावा.
आला नव्हता.
सातवा सातवा सातवा.
सातवा आला नाही. बघा, चांगला हा शब्द असा लिहितात. तुम्ही जर नीट लक्ष दिलं ना, अक्षर किती आहेत? तीन. आणि चिन्ह किती आहेत? चार. असं का झालं असेल परत? इथं पण चंचल आहे, तीन अक्षर आहेत, अक्षर किती आहेत आणि चिन्ह किती आहेत? चार. इथं पण किती अक्षरी शब्द आहेत? तीन. चिन्ह किती आहेत? चार. असं का झालं असेल?
तीन पाच एक.
अनुस्वारासाठी एक त्यांनी चिन्ह वापरलेलं असणार, करेक्ट? मग अनुस्वार काढून टाका थोड्या वेळासाठी. हा, मग पहिला जर चौकोन आला असेल ना, आता असं करा,
चंद्राची कोर झाली.
चंद्र.
अनुस्वाराला चंद्र असं.
अनुस्वाराला चंद्रकोर आहे का?
होय.
कारण की ती सगळ्याकडे आहे ना, म्हणजे अनुस्वाराला त्यांनी काय दिलंय?
होय. चंद्र.
चंद्रकोर. अनुस्वारासाठी काय आहे?
चंद्रकोर.
म्हणजे असं जे चिन्ह आहे ना याच्यासाठी काय आहे? असं चंद्रकोर, बरोबर? अनुस्वारासाठी. च साठी काय असेल रे? च साठी तुम्हाला असं शोधायचं आहे, अं, दंगल शब्द शोधायचा आहे ना, मग द पाहिजे.
हो.
The the साठी काय असेल? हे बघा इथं द आलाय ना, पण त्याच्यासाठी चौकोनच असेल असा असेल का मला सांगा बरं?
हो.
असू शकतो का? असू शकतो.
हो.
कारण अनुस्वाराचा क्रम पण बघा, पहिल्या पहिल्या अक्षरावर अनुस्वार आहे, इथं पण बरोबर आलाय पहिल्या अक्षरावर अनुस्वार, इथं पण पहिल्या अक्षरावर अनुस्वार आहे म्हणून लगेच दुसरं आलंय. इथं पण बघा दुसऱ्या दुसऱ्या अक्षरां दुसऱ्या शब्दावर आहे म्हणून लगेच तिसऱ्या स्थानावर गेलाय. म्हणजे तो जो क्रम आहे अक्षरांचा तो सेम टू सेम आहे.
संदेश काहीतरी व्हॉट्सअपला पाठवलं तुम्हाला.
हा ताई, हा ठीक आहे ना फक्त ताई. मग सांगा कोणता अक्षर द साठी?
साठी चौकोन.
हा हा भरलेला चौकोन, भरलेला चौकोन.
चौकोनाच्या बाजूला चंद्रकोर. चौ चौकोन चौकोन चंद्रकोर.
ठीक आहे, चला संदेश सरांना सांग, कोणता तन्वीला संदेश सांग, आलं म्हणून पाच मिनिट. मग आता द साठी काय आला बघा, शेवटी द आहे ना, मग हा द झाला, बरोबर? द साठी शेवटी काय आला? असा चौकोन, तो कसा भरलेला असा दंगल झाला.
आणि त्याच्या बाजूला चंद्र चंद्रकोर त्याच्या बाजूला चंद्रकोर.
हा द वर टिंब द्यायचा म्हणून एक चंद्रकोर दंग. आता नंतर काय येईल?
त्रिकोण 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 त्रिकोण
ग. ग साठी कुठे ग? कुठे ग? हा बघा ग इथं काय आहे?
त्रिकोण.
त्रिकोण.
गोल त्याच्यावरती रेष, गोल त्याच्यावरती रेष, गोल त्याच्यावरती गोल त्याच्यावरती रेष.
आणि ल ल ल
चंचल.
हा चंचल. बघा ल काय आहे?
Option number four.
समजलं का? आता येईल का तुम्हाला पाचवीवाले? आठवा या, हा आला का तुम्हाला? आला. नववा नाही आला. हे बघा, मोर हा शब्द असा लिहितात, भात हा शब्द असा लिहितात आणि फिरकी हा शब्द असा लिहितात. तर भाषेत कीर्तन कसा लिहिणार? आता मोर साठी बघा त्यांनी असं वापरलेलं आहे काहीतरी.
सर मला समजला.
भातला
लास्ट
भातला असं लिहिलंय म्हणजे काय अर्थ झाला रे याचा? काना वापरलेला ना, हा भ झाला, हा काय झाला भ, हा आ आणि हा त. तसंच हा झाला मो आणि हा र,
लास्ट लास्ट पी
हा फ झाला आणि हा र झाला आणि हा क झाला, फिरकी.
आणि की असा लास्ट लास्ट ऑप्शन लास्ट ऑप्शन.
आता बघा की लिहिला ना, की कसा आहे म्हणजे हा, बरोबर की नाही? की कसा फिरकीमध्ये की दिलाय त्यांनी, मग तुम्हाला कीर्तन शब्द लिहायचा आहे, मग की की काय शब्द बनायचा तुम्हाला? कीर्तन, बरोबर. की की दिलाय तुम्हाला तो जशाच्या तसा लिहा असा. आता रफार आहे, काय आहे म्हणजे र आहे, काय आहे तो र, म्हणजे तुम्ही रफार देऊ शकता डायरेक्ट त्याला असं, बरोबर. आणि त, त कुठे आहे? हा त, बरोबर. आणि न,
नला काहीच नाही मग स्टार.
न ला काहीच नाही म्हणजे तो नवीनच आहे,
स्टार.
स्टार, ठीक आहे.
होय, पण कसं काय तुम्ही ठरवलं आता पहिल्या याच्यात बी तसंच आहे, चौथ्या याच्यात तसंच
पण हे बघा इथं पण तसं येऊ शकतं.
आहे.
दुसरा हे बघा पहिला आणि चौथा ऑप्शन मध्ये गोंधळ आहे, हा नीट लक्ष द्या. हा आता तुम्ही नीट लक्ष द्या. जे जे स्वरचिन्ह ज्यांना स्वर नाही, बघा र ला स्वर स्वर आहे फक्त तो, त्याला काना मात्रा विलांटी काय आहे का, तो भरलेला आहे बघा. इथं पण बघा त भ आहे, तो पण भरलेलाच आहे, पण त नाही ना, त ला वेगळाच आहे. आणि इथं र ला हा आलाय. आपल्याला काय शोधायचं? न ना, न कसा शोधणार?
भरलेला असेल मग सर, सगळीकडे भरलेला आहे, मग पहिलाच ऑप्शन असेल.
पहिला असेल ना,
हो.
पण भरलेला तुझं म्हणते, मग इथं त ला का नाही भरलेलं दिलं त्यांनी असं? हम्म पहिला पहिले दिलं कदाचित, म्हणजे भरलेला दोन वेळा भरलेला आलाय ना,
चौथा.
चौथं दिलंय का?
हो. तिसरं बघायला गेलं तर खाली अर्धा चौथा.
ते काहीतरी असेल लॉजिक, बघूया, तुम्ही पण सर्च करा,
आम्ही कसं काय सर्च करू?
म्हणजे विचार करा, सर्च नाही.
झाले.
टायपिंग करा तो डॉक्टर शिक्षे.
हा.
हा हा ते दिलं बरोबर म्हणतेस तू, पण न ला हेच का, हे का नाही असं.
बघ. तर तो बाई लोक.
ठीक आहे, चला बघूया चौथं उत्तर. ठीक आहे, पुढचं सांगा. चला एका सांगितले पेन हा शब्द असा लिहितात, टॉप हा हे येईल का तुम्हाला? हे दहा अकरावा आला का? आला येईल.
त्याच्यातलं सर माझे त्याच्यामध्ये अर्धे अर्धे सोडून
बारावा अर्धा अर्ध
अरे येईल ना किती.
सोपं आहे. सर
बारावा नाही आला.
नाही
हा चला ठीक आहे, बघूया मग आपण.
येत नाही.
हॉट हा शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कसा लिहिणार? हॉटचा विरुद्धार्थी
हॉट आणि
कूल, हॉटचा विरुद्धार्थी कूल. आता तुम्हाला इंग्लिश शब्द माहिती पाहिजे. आता कूल बनवू शकता तुम्ही. सी ला काय आहे असं, बरोबर.
होय.
डबल ओ ला काय आहे
आणि त्रिकोण आणि मध्ये टिंबा आणि याला चौकोन.
आणि एल ला समजलं? तुला काय येत नव्हतं, तुलाच नाही
सर सर ऑप्शन नाही दिलं.
ऑप्शन नाही असं,
नाही.
कसा लिहायचं सांगितलं बघा सर, कसं लिहायचं.
मग तसंच लिहाल ना, असंच पाहिजे उत्तर.
त्याचं शिकवा सर.
उत्तर काय दिलंय का पाठीमागं उत्तर काय
दुसरा असेल उत्तर दुसरा.
दुसरा?
दुसरा दुसरा
आपण अक्षर टाकू ना मग त्याच्यात. सी कोणता आहे का?
कितवा आहे? तिसरा. तिसरा बघ, मी सांगितलं सर.
तिसरा. ठीक आहे, चला आहे बघा सी
ए
ओ एल
ओ चौकोन काय एल
एल
आणि डी.
डी.
कोल्ड. हा कोल्ड पण होऊ शकतं, कूल
हा सर.
सर सर नाही
हॉट कूल कोल्ड हॉट पण कोल्ड पण होईल. ठीक आहे, दोन्ही उत्तर ए कूल पण हॉट कूल येतं थंड,
पण सर पण आपल्याला स्कूल तो कसा
पर्याय नव्हता ना म्हणून कोल्ड पण पाठ ठेवायचं. ठीक आहे, चलो पुढं परस बरोबर हे, जरब बरोबर ते, जवळ बरोबर ते, चिन्ह कोणतं हे अक्षर येईल तुम्हाला? तेरावा येईल येईल.
होय.
ओके चला नेक्स्ट.
हा.
संपले,
वा.
झालं ना? येईल तुम्हाला माझा.